नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आता साड्या सर्वच महिला वापरतात, परंतु साडीला थोडं जरी खराब झालं तर वापरून वापरून साडी खराब होते आणि अशा वेळेस आपण साड्या टाकून देतो किंवा घरामध्ये अशाच त्या पडून राहतात. शक्यतो अशा साड्या जर तुमच्या घरामध्ये असेल तर त्या हवं तर गरीब लोकांना डोनेट करत जा आणि नसेल करायच्या तर अशा पद्धतीचं टाकाऊपासून टिकाऊ वस्तू तुम्ही नक्कीच तयार करू शकता. आपण एका जुन्या साडीपासून अतिशय छान आणि रोजच्या कामामध्ये उपयोगात येणाऱ्या अशा भरपूर अशा वस्तू मी या ठिकाणी तुम्हाला तयार करून दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारात शेअर करायला विसरू नका. तर बघूया, बघा मी या ठिकाणी एक जुनी साडी या ठिकाणी घेतलेली आहे जी की काठाला पूर्ण याला डाग लागले होते आणि जी की मी वापरत नाही आहे. बघा अशा प्रकारे आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे साडीला अशा एकाच ठिकाणी गोळा करून घ्यायचा आहे. कुठलीही घडी करायची नाही आहे किंवा कट देखील आपल्याला साडीला करायचं नाही आहे, आहे तशीच साडी आपल्याला या ठिकाणी वापरायची आहे. आणि बघा अगदी थोडासा भाग मी वरती सोडलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला या ठिकाणी तुम्ही एकतर दोऱ्याच्या मदतीने याला पॅक करू शकतात किंवा तुम्ही रबर बँडने जरी पॅक केलं तरीही चालेल. आणि त्यानंतर बघा उरलेला जो भाग आहे तो आपण ज्या ठिकाणी जो रबर बँड लावून पॅक केलेला जो भाग होता तो अशा पद्धतीने आतल्या साईडला घ्यायचा आहे. आणि आता हे दोघं जे टोकं आहेत साडीचे ते दोघं टोकं आपल्याला या ठिकाणी जॉईन करून घ्यायचे आहे. म्हणजे तुम्ही या ठिकाणी गाठ जरी मारली दोघं टोकांची तरीही चालेल. बघू शकतात व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्हाला हे सर्व प्रोसेस करायचे आहे. बघा मी या ठिकाणी हे दोघं जे टोकं आहे ते या ठिकाणी गाठ या ठिकाणी बांधून घेतलेले आहे आणि जो आपण पॅक केलेला जो भाग होता तो अशा पद्धतीने आतल्या साईडला घेतलेला आहे. अतिशय छान आणि सुंदर वस्तू आपण या ठिकाणी तयार करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी घ्यायचे आहे जुने कपडे. जर तुमच्याकडे जुने कपडे नसेल तर आता सध्या उन्हाळा सुरू झाला आहे आणि असे ब्लँकेट ठेवायचे कुठे हा देखील आपल्याकडे भरपूर मोठा प्रश्न पडलेला असतो. तर अशा वेळेस जुने ब्लँकेट जर तुमच्याकडे असेल तर त्या जुन्या ब्लँकेटचा देखील तुम्ही अशा प्रकारे रियूज करू शकता. बघा मी या ठिकाणी जुनं एक ब्लँकेट घेतलेलं आहे जे की ठेवायचं कुठे हा माझ्याकडे प्रश्न होता, तो प्रश्न देखील या ठिकाणी सॉल्व्ह होणार आहे. आणि बघा जो आपण गोल असं फ साडीला पसरून घेतलं होतं तो एकत्र सर्व भाग आपल्याला या ठिकाणी जमा करायचा आहे. आणि हो, तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी रोज तुमच्यासाठी भरपूर असे युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. त्यानंतर आता हा जो आपण गोल भाग या ठिकाणी साडीचा एकत्र घेतला होता त्याला देखील आपल्याला रबर बँडने पॅक करून घ्यायचा आहे आणि वरचा भाग अशा एक फुला टाईप या ठिकाणी तयार होतो जो की आपल्याला कट देखील करायचा नाही आहे, तो असाच राहून द्यायचा आहे. आणि बघा अतिशय सुंदर आणि सोप्या पद्धतीची झिरो ऑफ कॉस्टवाली आपली या ठिकाणी been bag या ठिकाणी तयार झालेली आहे. हीच जर बॅग तुम्ही जर ऑनलाईन किंवा शॉपमध्ये जर खरेदी करायला गेला तर भरपूर असे पैसे तुम्हाला मोजावे लागू शकतात.
त्यामुळे बघा अशाच पद्धतीचे आपण सोप्या आणि घरगुतीच पद्धतीने या ठिकाणी बीन बॅग तयार करू शकतो. लहान मुलांना तुम्ही याला अभ्यासासाठी देखील वापरू शकतात. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्स करायला विसरू नका, कारण मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. बघा अशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी झिरो ऑफ कॉस्टवाली आपली बीन बॅग जी आहे ती तयार झालेली आहे. यामुळे आपले दोन प्रश्न या ठिकाणी सॉल्व्ह होणार आहे. एकतर म्हणजे ब्लँकेट ठेवायचं कुठे हा देखील आपला पुढे प्रश्न असतो, तो देखील सॉल्व्ह होणार आहे आणि जुन्या साडीचा देखील या ठिकाणी रियूज होणार आहे. अशा प्रकारची जर तुमच्याकडे जर साडी असेल, डेली यूजची साडीच आपल्याला या ठिकाणी घ्यायची आहे, कारण ती सॉफ्ट असते आणि पातळ देखील असते, त्यामुळे इझी आपण या साडीपासून बीन बॅग तयार करू शकतो. I hope की तुम्हाला ही ट्रिक आवडली असेल. अजून भर अजून देखील आपण साडीचा यूज कसा करायचा ते देखील मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. आणि तुम्हाला माझी ही मेहनत थोडी जरी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करायला विसरू नका, कारण तुमच्या एका लाईकमुळे मला खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. त्यानंतरची आपली दुसरी जुन्या साडीची टिप्स या ठिकाणी होते. बघा या ठिकाणी मी तीच साडी घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला साडीचं सेंटर पकडून व्यवस्थित या ठिकाणी दोऱ्याच्या मदतीने पॅक करून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही रबर बँड देखील लावू शकता. त्यानंतर सुरुवातीला आपण जसा हा पॅक केलेला जो भाग होता तो आतल्या साईडला घेतला, त्याच पद्धतीने आपल्याला यासुद्धा साडीचा तसंच करायचं आहे. हा जो रबर बँड लावलेला जो भाग होता तो आपण असा पॅक केलेला आहे. आणि आता याचा वापर कसा करायचा ते बघूया. आपल्याकडे भरपूर अशा वस्तू असतात किंवा सिलेंडर वगैरे असतं, खाली झालेलं सिलेंडर घरामध्ये असतं किंवा आपण नवीन सिलेंडर आणूनसुद्धा घरामध्ये ठेवतो आणि अशा वेळेस ते दिसायला चांगलं दिसत नाही. तर अशा प्रकारे तुम्ही जर जुन्या साडीचा यूज करून तुमच्या घरामध्ये काही अस्ताव्यस्त वस्तू जर पडलेल्या असेल तर तुम्ही त्याला अशा प्रकारे कवर करू शकतात. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी आपल्याला जी साडी आहे तिला कट देखील करायचं नाही आहे किंवा शिवायचं देखील नाही आहे. अगदी सोपी पद्धत आहे. अशा प्रकारे तुम्ही तर तुमच्या घरामध्ये काही वस्तू जर अडगळीच्या पडलेल्या असतील तर त्याला अगदी सोप्या पद्धतीचे या ठिकाणी साडीपासून कवर तयार करू शकतात. फक्त एक रबर बँड लावायचा आहे, बाकी काहीच करायचं नाही आहे. नक्की ट्राय करून बघा. आणि ट्रिक जर आवडली असेल तर आपल्या मित्रपरिवारास देखील शेअर करायला विसरू नका, कारण त्यांचा देखील यापासून फायदा होऊ शकतो. I hope की तुम्हाला दोघंही ट्रिक आवडल्या असेल. लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.